घरचा वैद्य या चॅनलमध्ये मित्रांनो सर्व स्वागत आहे. बघा, हे शिंदे साहेबाचा फोन नंबर आणि कार्ड आहे. त्याने आपल्याला वर्षाला एक औषध पाठवते, तर काही सांगितलं की त्याने आपल्याला औषध पाठवलेलं आहे. तर ह्या पत्त्यावर तुम्हाला कॉल करायचा आहे आणि औषधी सर्व प्रकारची मागून घ्यायची आहेत. तर हे आपल्याला काय काय पाठवलं आहे बघा. बघा, पांढरी मुसळी. ही पांढरी मुसळी शक्तिवर्धकीसाठी मित्रांनो. ह्याच्या दोन काड्या संध्याकाळी पाण्यात भिजत ठेवून सकाळी ती काड्या चावून खायच्या, वरून एक कपभर दूध प्यायचं. तर ही बघा, ही काय औषधी पाठवलेत. ही पोटासाठी दिलेली आहेत, कारण ही माझ्या पोटासाठी एक थोडं कवाबाव गॅस होतं. ही पोटासाठी सकाळ संध्याकाळ कोमट पाण्यात एक पुडी घ्यायची. ही एकदम चांगल्या प्रकारे काम करत आहे. बघा, दुसऱ्या गोळ्या दिल्यात मित्रांनो. पोट साफ होत नाही, पोट गच्च राहतं आणि पोटाचे काही विकार आहेत, अन्न खाल्लेलं पचन होत नाही, गुबारा धरून राहतं. ही अर्धी गोळी तुम्हाला मित्रांनो संध्याकाळी कोमट पाण्यात घ्यायची. दुसरी एक बॉटल दिली त्याने. त्या बॉटलचा आणि काय त्यांनी काय आपण विचारलं नाही. मग ही पोटातून घ्यायची का मालिश करायची? ही पोटातून घ्यायची असली तर त्यांनी विचारून आपण घेणार आहेत. तेच पाहिजे. संदीप सरचा नंबर या व्हिडिओखाली देणार आहे. तुम्हाला कुठलेही औषध लागले त्यांना कॉल करा आणि संदीप सरले म्हणावं की आम्ही बुवा व्हिडिओ बघितलेला आहे ना, आम्हाला औषधी पाठवा. तुमचे गुडघे दुखत असतील, मणके दुखत असतील, हाडाचे विकार, पोटाचे विकार, डोळ्याचे विकार, सर्व प्रकारचे विकारावरती रामबाण औषध देतात. मित्रांनो, माझा 10 वर्षाचा अनुभव आहे त्यांच्या संग. आणि जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि जेवढे आजारी माणसं आहेत त्यांनी एक आनंद म्हणून जीवमय जगा, कुठेतरी आयुर्वेदिक औषध घेऊन. कारण दुःखामध्ये माणूस पडून पडून सारखे त्याची विचारसरणी सध्या अशी मंदावते. तर विचारसरणी चांगली राहू द्या, रोग हे काही करत नाही. आणि आयुर्वेदिकचा औषधाचा सल्ला घ्या, डॉक्टर संघ संपर्क साधा. त्यांचा कार्ड बघा हे दिलेलं आहे आणि खाली ह्याच्या खाली नंबर देणार आहे त्यांचा. त्या व्हिडिओच्या खाली त्यांचा नंबर टाकेल, तुम्ही त्या नंबरवर कॉल करा आणि त्यांच्या संग संपर्क साधा. आणि जेवढे दुःखातले माणसं आहे तेवढे सुखी व्हा, आनंदी व्हा, हीच ईश्वर चरणी प्रार्थना. चला मित्रांनो, लवकरच दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये भेटू. वैद्याच्या सल्ल्याने औषध घ्या. राम राम.